खरंच जर आपल्याला सोनं भेटलं तर काय करू रे आपण?
मी पहिला भारत म्हणतो.
भारत फिरायला जाणार तू?
नाना काय रे?
नाना ऐक ना, तुला सोनं भेटलं तू काय करणार?
अरे बाबा, असं सोनं बिनं काय नसते. अशी भले भले लोक गेले तर आपल्यापेक्षा मोठा लिहून सोनं बिनं काय नसते. चला आपल्या घरी जाऊ, चला.
नक्की का बरं?
आपलं काय नाही, काम नाही असं आपलं. चला घरी जाऊ, चला.
आपण ट्राय तर करू ना.
ट्राय करायला काय अडचण?
ट्राय करायला काय तुला हरकत आहे का?
हा, ते म्हणतायत तर चला करू काहीतरी ट्राय करू, नाही तर जाऊ द्या मग.
ठीक आहे, चला चला तर मग ठरला.
चला.
चला पुढं काहीतरी दिसतंय बरं का.
बाबा ए, अरे काय ए, मला भीती वाटते. चला ए, आपलं घरी जाऊ. ए ए, अरे काय तरी इथे, अरे ए, अरे चला ए, अरे ना काही असं रे.
अमरे एवढ्या लांब येऊन माग नाही जाऊ शकत. थांब दमगे.
ए चला ए बावळा ए आहे काहीतरी सामा तिथे.
चल चल, घाबरू नको, चल.
ए, ना काय
एवढं लांब काय आलो?
घाबरू नको, चल चल. आगे.
काय
थांबा, पुढं काहीतरी लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे?
काय रे हे काय रे?
सावधान.
ए चला ए, चला तिकडे चला ए.
ए हळूहळू बघू, चला या.
हा, या.
बॉक्स ये.
सावकाश.
ए तिथे काहीतरी दिसतंय बरं का. ना ना तू जा बघ.
ए, नाही बाबा ना, मी नाही जाणार बाबा ना. तुम्हाला तुम्हाला जायचं तुम्ही जाय गेला काही करा.
बॉक्स तू जा.
तू जा.
नाही काय येडे हो.
मी जाऊ.
भाऊ.
तुम्ही सावध राहा बरं का. काय झालं तर मला वाटा बरं का माग. थांबा.
ए सावकाचं बघ सावा सावकाश जपून ये.
सावकाश. या.
ए, हळू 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 हळू
हळू हळू हळू.
ए सामा सावकाश ए. ए काय असेल बघ सावकाश.
काहीतरी आहे बरं मित्रांनो, काहीतरी आहे.
ए सावकाश सावकाश जरा. ए सावकाश सामा. ए लय
अरे
अरे
लय मोठा हिरोडा आहे तिथं.
अरे इथे जरा दिवा आहे सारखं वाटतंय रे.
बघ ना कसा दिवा आहे काय.
काय दगडाचाच आहे.
घे घे बाहेर घे.
अरे दिवा आहे मित्रांनो, हे बघा.
आता काल काय तर आहे म्हणायचे दिवा कोणी आणला होता?
अरे दिवा आहे, दिवा आहे.
दगडी दिवा येत होता.
हा ना, काय कोणी आणून ठेवलं काय माहिती.
इथं मला वाटते बरेचसे प्रयोग झालेले दिसतात. इथं उकारलेले, इथे उकारलेले आहे, तिकडे उकारलेले, बऱ्याच ठिकाणी उकारलेले आहे.
मित्र,
कोणतरी आले वाटते इथं.
आपल्या आधी कोणतरी येऊन गेलेले वाटते.
येऊन गेलेले बरेच जण, बरेच जण येऊन गेलेले, कोणतरी नाही, बरेच जण.
इथं काय खांडले का रे जास्त?
मित्रांनो, असं सोनं बिनं काही नसतं, ते असतं पण ते दिसत नसतं. त्यामुळे अशा मोहात काय तुम्ही पडू नका आणि अशा कोणत्याही अफवांना बळी पडू नका आणि असं काही करू नका.